पितृपक्ष दोन हजार चोवीस. श्री स्वामी समर्थ. यंदा पितृपक्षाची सुरुवात सतरा की अठरा सप्टेंबर, पहा योग्य तारीख. यंदा पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होणार आहे. येत्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृ पंधरवडा असणार आहे. जाणून घ्या पितृपक्षाची योग्य तारीख काय. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्या अशा पंधरा दिवसांसाठी असतो. पितृपक्षात पंधरा दिवस आपले पूर्वज पृथ्वीतलावर येतात असं म्हटलं जातं. यामुळं पितृपक्षात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याचे महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पितरांना मोक्ष प्राप्ती होते. याशिवाय पितृदोषांपासूनही आपल्याला मुक्तता मिळत घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. खरं तर पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तिथीनुसार करणं उत्तम मानलं जातं. दरम्यान यंदा पितृपक्षाची सुरुवात सतरा सप्टेंबर की अठरा सप्टेंबरपासून असणार अशी शंका बहुतांश जणांना आहे. तर यंदा पितृपक्षाची सुरुवात नक्की कधी? यंदा पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद पौर्णिमा म्हणजेच सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला पितृपक्ष संपणार आहे. पहिलं श्राद्ध कधी? पितृपक्षाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून होणार आहे, पण या दिवशी श्राद्ध कर्म केलं जाणार नाही, कारण सतरा सप्टेंबरला पौर्णिमा आहे. यावेळी ऋषींचं तर्पण केलं जातं. श्राद्ध नेहमीच प्रतिपदा तिथीपासून सुरू होतं. अशातच पहिलं श्राद्ध अठरा सप्टेंबरला केलं जाणार आहे. पितृपक्षातील श्राद्ध तिथी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमा श्राद्ध असणार आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला प्रतिपदा श्राद्ध असणार आहे. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला द्वितीया श्राद्ध असणार आहे. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तृतीया श्राद्ध असणार आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्थी श्राद्ध असणार आहे. त्यानंतर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच महाभरणी श्राद्ध हे असणार आहे आणि बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पंचमी श्राद्ध असणार आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला षष्ठी श्राद्ध ही तिथी असणार आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सप्तमी श्राद्धसुद्धा असणार आहे आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अष्टमी श्राद्ध असणार आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवमी श्राद्ध असणार आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला दशमी श्राद्ध तर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला एकादशी श्राद्ध हे असणार आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला द्वादशी श्राद्ध असणार आहे तर एकोणतीस सप्टेंबरलाच मघा श्राद्ध सुद्धा असणार आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्रयोदशी श्राद्ध असणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्दशी श्राद्ध असणार आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या असणार आहे. तर ही होती पितृपक्षामध्ये संपूर्ण तिथींची माहिती. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.